प्रश्न पहिला, इंग्रजांच्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे कोणते केंद्रीय मंत्रिपद होते? पर्याय आहे ए अर्थ विभाग मंत्री, बी शिक्षण मंत्री, सी कामगार मंत्री, डी कृषी मंत्री. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी कामगार मंत्री. प्रश्न दुसरा, बाबासाहेब आंबेडकर यांची पहिली पत्नी कोण होती? पर्याय आहे A Ramabai, B Lakshmibai, C Janakibai, D Shakuntalabai. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए रमाबाई. प्रश्न तिसरा, डॉक्टर आंबेडकर यांचे निधन कोठे झाले होते? पर्याय आहे A Mumbai, B Delhi, C Pune, D Nagpur. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी दिल्ली. प्रश्न चौथा, डॉक्टर आंबेडकर यांचे वडिलांचे नाव काय होते? पर्याय आहे A Yashwantrao, B Ramji, C Muralidhar, D Keshavrao. तर बरोबर उत्तर आहे पर्याय बी रामजी. प्रश्न पाचवा, बाबासाहेब आंबेडकर यांनी प्राथमिक शिक्षण कोणत्या गावात घेतले? पर्याय आहे A Satara, B Dapoli, C Barshi, D Pune. असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी दापोली. प्रश्न सहावा, स्वातंत्र्यानंतर डॉक्टर आंबेडकर कोणत्या पदावर केंद्रीय मंत्री होते? पर्याय आहे ए कायदेमंत्री, बी गृहमंत्री, सी रक्षण मंत्री, डी शिक्षण मंत्री. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए कायदेमंत्री. प्रश्न सातवा, बाबासाहेब आंबेडकर यांचे आजोबा कोण होते? पर्याय आहे A Maloji Sakpal, B Ramji Ambedkar, C Laxmanrao Deshmukh, D Govindrao Joshi. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए मालोजी सकपाळ. प्रश्न आठवा, भारताचे पहिले कायदेमंत्री म्हणून कोणते नाव घेतले जाते? पर्याय आहे A Sardar Patel, B Nehru, C doctor Babasaheb Ambedkar, D Rajendra Prasad.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न नववा, बाबासाहेब आंबेडकर यांनी किती विवाह केले होते? पर्याय आहे ए 1, बी 2, सी 3, डी 4. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी 2. प्रश्न दहावा, मूकनायक हे वृत्तपत्र बाबासाहेबांनी कुठे सुरू केले होते? पर्याय आहे ए पुणे, बी मुंबई, सी औरंगाबाद, डी नागपूर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मुंबई. प्रश्न 11वा, बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव काय आहे? पर्याय आहे ए बाबासाहेब रामजी आंबेडकर, बी भीमराव रामजी आंबेडकर, सी भीमराव बाबासाहेब आंबेडकर, डी बाबासाहेब भीमराव आंबेडकर. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.